bharatratna जाहीर झालेल्या Lal Krishna Advani ंचा प्रवास नेमका कसा राहिला ते पाहूया. जन्म 8 नोव्हेंबर 1927 रोजी झाला. भारतीय जनसंघाचे नेते अशी त्यांची सुरुवातीची ओळख आहे. 1974 मध्ये ते राज्यसभेवर निवडून गेले, तर आणीबाणीच्या काळात त्यांनी तुरुंगवासही भोगलाय. 1977 मध्ये जनसंघ जनता पक्षात विलीन झाल्यावर अडवाणी देखील जनता पक्षात सहभागी झाले. पुढे 1980 मध्ये भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली आणि त्यावेळी संस्थापकांपैकी एक नेते म्हणून Lal Krishna Advani ओळखले जातात. 1998 मध्ये भाजपची केंद्रात सत्ता आल्यावर ते गृहमंत्रीपदी होते. 2002 ते 2004 या काळात देशाचे उपपंतप्रधान होते. 1986 ते 90, 93 ते 98 आणि 2004 ते 2005 या काळात ते भाजप अध्यक्ष देखील राहिले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.